श्री स्वामी समर्थ. घड्याळ व कॅलेंडर या दिशेला ठेवले तर घरात गरिबी येते. चला तर पाहूया. काही गोष्टी घडतात त्यामागे काही ना काही कारणे असतात. मग ती कारणे वैज्ञानिक असेल किंवा सामाजिक असेल, एखादी धार्मिक परंपरा, रूढी असेल किंवा दंतकथा असेल, परंतु त्यामागे एक शास्त्र ही असते. आपल्या घरात घड्याळ असते, त्या घड्याळामागे एक शास्त्र आहे. या शास्त्राला वास्तुशास्त्र म्हणतात. या वास्तुशास्त्रात घड्याळ विषयी माहिती दिली आहे. घड्याळ व कॅलेंडर कोणत्या दिशेला असावे, त्याचे फायदे व तोटे सांगितले आहेत. आपल्या घरातील घड्याळ एक ऊर्जा निर्माण करते. ती ऊर्जा निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह याचा परिणाम सर्व घरावर होतो असतो. घड्याळ कधीही दक्षिण दिशेला नसावे. आपल्या घरातील घड्याळ दक्षिण दिशेला असेल तर लगेचच जागा बदला, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे आणि यमदेव म्हणजेच साक्षात काल, म्हणून दक्षिणकडे घड्याळ व कॅलेंडर असेल तर त्यातून निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते. याचा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. यामुळे घरात सतत आजारपण, दवाखाना पाठीमागे लागतो. तसेच बंद पडलेले घड्याळ सुद्धा घरात ठेवू नका, यामुळे प्रगती थांबते. तसेच बंद पडलेल्या घड्याळामुळे अधोगती येते, घरात पैसा येत नाही व आलेला पैसा निघून जातो. घड्याळ नेहमी वेळेवर किंवा पाच ते दहा मिनिटे पुढे लावा, यामुळे प्रगती होते. घड्याळ व कॅलेंडर उत्तर, पूर्व किंवा पश्चिम यापैकी कोणत्याही दिशेला लावू शकता. घड्याळाचा आकार गोल किंवा चौकोनी असावा. श्री स्वामी समर्थ.